राधानगरी तालुक्यातील राई इथल्या धामणी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या कालव्याची खुदाई सुरू आहे. खडक फोडण्यासाठी भूसुरुंगाचे स्फोट करण्यात आले. या स्फोटांमुळे मांडवकरवाडीतील काही घरांना तडे गेलेत. भेगा पडलेल्या घरांच्या भिंतींची पडझड झाली आहे. त्यामुळे प्रशासनानं नुकसान भरपाई द्यावी, कालव्यामुळे बाधित होणाऱ्या कुटुंबांचं पुनर्वसन करावं अशा मागण्या होत आहेत. राधानगरी तालुक्यातील राई इथल्या धामणी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या कालव्याच्या खुदाईसाठी भूसुरुंगाचे स्फोट करण्यात आले. शक्तिशाली स्फोटांमुळे मांडवकरवाडी इथल्या काही घरांना तडे गेल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. भेगा पडलेल्या घरांची पडझड होऊ लागली आहे. बाळू मांडवकर, वासू कदम, लहू मांडवकर, गणपती मांडवकर यांच्या घरांचं नुकसान झालंय. त्यामुळे संबंधितांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, त्याशिवाय कालव्यामुळे बाधित होणाऱ्या कुटुंबांचं पुनर्वसन करावं अशा मागण्या होत आहेत.
होताला ह्या कंपनीचं काम चालू होतं, लोकांनी अडवायचा प्रयत्न केला. खरं आम्ही धरण होऊन दे म्हणून आम्ही जीवाचं रान करून सहकार्य केलं. खरं त्या सहकार्यामुळं, बॅस्टिंगमुळं आमची ह्या घरांची अवस्था झालेली. ह्या ठेकेदारान येऊन पंचनामा करून गेलाय. खरं आमच्या पदरात काय त्यानं पुढची कारवाई केलेली नाही. आमची सुद्धा आता जगण्याची मेलेली अशी वेळ होऊन ह्या वाढत बसली, तेव्हा आमच्या जीवाशी खेळ ह्यो का करायला लागल्या? मग मेल्यावर पंचनामा करणार का माणसाने? किंवा आमच्या विभागमधल्या कार्यकर्त्यांनी माझा हात जोडून विनंती आहे, पालकमंत्र्यांनी सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे.